माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते, विविध अंतर्गत हॅलो डॉक्टर या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात हृदयविकार आणि नवीन उपचार पद्धती या विषयावर श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल, अमरावती येथील हृदयरोग बधिरीकरण तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक श्यामसुंदर भडांगे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
नमस्कार श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपल्या सर्व श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, तेलात तळलेले समोसे खाणे आपल्याला नक्कीच आवडते. अशुद्ध पाण्याने भरलेली पाणीपुरी खायला आपल्याला सगळ्यांनाच आवडते. फुटपाथवर धूळ पडलेली पावभाजी देखील खायला आवडते. कोक आणि पेस्ट्रीजचे विष पैसे खर्च करून पोटात उतरवायला आपल्याला आवडते. सिगारेट फुंकायला, तंबाखू आणि मावा खाऊन पिचकारी मारायला आपल्याला आवडते. पण डॉक्टरांनी औषध लिहून दिली की मग आपणच त्यांना विचारतो, सर, काही साईड इफेक्ट तर नाही ना? अरे, हा साईड इफेक्ट तर आपण केव्हाचाच आपल्या शरीरात ओतत आहोत. चला तर मग आपलं आरोग्य कसं कसं खराब होते, त्यातून हृदयविकार कसे होतात आणि त्यावरील आता नवीन उपचार पद्धती नेमक्या कशा आहेत हे आपल्याला सांगण्याकरता श्री संत अच्युत महाराज येथे हृदय बधिरीकरण तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक श्यामसुंदर भडांगे सर आपल्या कार्यक्रमात आज आलेले आहेत. चला तर त्यांच्याशी बातचीत करूयात. नमस्कार डॉक्टर अभिषेक सर, आपलं कार्यक्रमात मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
सर, आता हृदयविकाराची आपल्याला भरपूर काही उदाहरणं डोळ्यासमोर दिसतात, कारण अटॅक म्हटलं की पटकन कधी येईल, कोणाला हसता खेळता बोलता काही सांगता येत नाही. पण हे सगळं असताना आता नवीन नवीन प्रणाली आपल्या इथे निघालेल्या आहेत, पण त्याविषयीची जनजागृती म्हणा किंवा लोकांना त्या गोष्टी माहीत नसल्यामुळे नेहमी संभ्रमित असतात की नेमका उपचार कसा करायचा, कारण याला खर्च भरपूर लागतो. तर आज आपण EECP उपचार पद्धती याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर नेमकं हे EECP उपचार पद्धती म्हणजे काय, याविषयी काय सांगाल?
धन्यवाद. सगळ्यात प्रथम मी आपला खूप खूप आभारी आहे की आपण मला इथे बोलवलं आणि संधी दिली या नवीन उपचार पद्धतीबाबत लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. तर सर्वप्रथम मला आपल्याला सांगायला आवडेल की जेव्हा कुठल्याही पेशंटची अँजिओग्राफी होते किंवा कुठल्याही पेशंटला हार्ट डिसीज जेव्हा असतो तर दोन उपचार पद्धती या प्रामुख्याने सुरू राहतात. एक म्हणजे त्या पेशंटची अँजिओप्लास्टी होते आणि दुसरी एक पद्धत राहते ती म्हणजे बायपास सर्जरी. याच्यासोबत आपण औषध आणि ज्या गोळ्या आहेत त्या आपण घेत राहतो. पण बऱ्याचसे लोक असे राहतात की ज्या लोकांना बायपास सर्जरी करायची मानसिकता नाही आहे किंवा काही लोकांची पहिले बायपास सर्जरी झालेली आहे आणि जे ग्राफ्ट त्या लोकांना टाकलेले आहेत तर ते हळूहळू परत साधारणतः 4 ते 5 वर्षात हळूहळू ब्लॉकेजेस त्यात सुद्धा निर्माण व्हायला सुरुवात होऊ शकते. तर अशा लोकांसाठी एक नवीन उपचार पद्धती आहे ज्यालाच आपण EECP म्हणजेच enhance external counter pulsation therapy अशा प्रकारे म्हणतो. ही पूर्णपणे FDA approved आणि अमेरिकन हार्ट असोसिएशन अप्रूव्ड उपचार पद्धती आहे. आणि या उपचार पद्धतीमध्ये जर का आपण बघायला गेलं तर जसं पहिले फक्त बायपास आणि अँजिओप्लास्टीचाच रुग्णांना पर्याय राहायचा, त्याच्यासोबत आता हा सुद्धा एक नक्कीच एक पर्याय म्हणून या उपचार पद्धतीला आपण याच्याविषयी माहिती घेऊ शकतो.
नक्की सर, कारण माझ्या पण आतापर्यंत माहितीत हेच होतं की एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी हे दोनच हार्ट संदर्भातले उपचार पद्धती आपल्या इथे आहेत. पण नव्याने आपल्या इथे EECP उपचार पद्धती सुरू झाली आहे, हे नक्कीच आपल्या सर्व लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. सर, हे EECP नेमकं कुठल्या रुग्णांमध्ये या पद्धतीचा वापर केला जाऊ शकतो?
सर्वप्रथम यात मला सांगायला आवडेल की ज्या लोकांना बायपासचं ऑपरेशन किंवा अँजिओप्लास्टी करण्याची जर का कुठल्या रुग्णांची मानसिकता नाही आहे तर अशा रुग्णांमध्ये आपण EECP उपचार पद्धतीचा पर्याय म्हणून विचार करू शकतो. त्यानंतर काही रुग्ण असे राहतात की ज्यांचं काही वर्षांच्या अगोदर बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यानंतर परत पेशंटला जर का दम लागणं किंवा छातीत दुखणं हा त्रास परत सुरू झाला, अशा लोकांसाठी सुद्धा EECP उपचार पद्धती हा एक खूप छान पर्याय राहू शकतो. कारण रिडू बायपासचा जेव्हा पण हे येतो, पर्याय येतो, तर त्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर सुद्धा तेवढाच जास्त वाढतो, जीवावरचा धोका वाढतो. या पद्धतीमध्ये जीवावरचा धोका कुठलाही राहत नाही. तसेच काही रुग्ण असे राहतात की ज्यांच्यामध्ये ज्या धमन्या आहेत तर त्या खूप जास्त गुंतागुंत असल्यामुळे त्यांच्यावर बायपास सर्जरी करणं सुद्धा शक्य नसतं किंवा त्या लोकांची अँजिओप्लास्टी सुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे अशा लोकांना फक्त औषध गोळ्या घेणे एवढाच फक्त काय तो पहिले पर्याय राहायचा. अशा लोकांना सुद्धा EECPचा जो उपचार पद्धतीचा एक ऑप्शन राहू शकतो. यासोबतच काही लोक असे राहतात की ज्यांचं आपण हार्टची पंपिंग कपॅसिटी ज्याला म्हणतो, ज्यालाच आम्ही मेडिकलच्या भाषेत इजेक्शन फ्रॅक्शन असे म्हणतो, तर बायपास सर्जरीच्या नंतर किंवा बायपास सर्जरी करायच्या अगोदर जर का इजेक्शन फ्रॅक्शन सुद्धा जर का खूप कमी झालेला असला तर या उपचार पद्धतीमुळे जो इजेक्शन फ्रॅक्शन आहे तो सुद्धा पेशंटचा आपल्याला वाढायला मदत मिळते, म्हणजे आपलं हार्टची पंपिंग कपॅसिटी वाढते असं आपण म्हणू शकतो.
सर, आपल्या हृदयाची पंपिंग ही जी आहे ही कमी प्रमाणात होते, ती आपल्याला वाढवता येऊ शकते, पण कधी कधी वाढलेली जी कमी पण करण्याचं कधी कधी हे येतं का?
नाही नाही मॅडम, आपलं जे पंपिंग कपॅसिटी म्हणजेच EF ज्याला म्हणतो आपण, हा नॉर्मली 55 ते 60% राहतो नॉर्मल माणसाचा आणि हा जेवढा जास्त आहे तेवढा चांगला आहे. आणि जर का कमी कमी होतोय म्हणजे काहीतरी आपल्या हार्टमध्ये कमकुवतपणा आलेला आहे. तर हा वाढत्या वयानुसार म्हणा किंवा धमन्यांमधील ब्लॉकेजेसमुळे म्हणा हा इजेक्शन फ्रॅक्शन कमी होतो. तर त्याच्यामुळे हा कमी झालेला काही बरा नाही आहे, आपल्याला हा वाढलेलाच चांगला कधी पण.
नक्कीच. सर, EECP उपचार पद्धती नेमक्या कुठल्या निकषांनी प्रमाणित केलेली आहे?
जे FDA ज्याला आपण म्हणतो, कुठलं पण जर का काही मेडिकल इक्विपमेंट आहे तर त्याला FDAचं अप्रुव्हल एक लागतं की तुम्हाला जर का त्या मशीननी कुणाला ट्रीटमेंट करायचं आहे तर ही जी उपचार पद्धती आहे ही पूर्णपणे FDA approved आहे. त्याच्यानंतर ही उपचार पद्धती अमेरिकन हार्ट असोसिएशन ही जी एक नामांकित संस्था आहे यांच्यातर्फे सुद्धा ही उपचार पद्धती अप्रूव्ड अशी आहे. त्याच्यामुळे FDA आणि AHA या दोन्ही यांचे जे निकष आहेत याच्यावर ही उपचार पद्धती पूर्णपणे खरी उतरते.
अच्छा. श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत या कार्यक्रमात श्री संत अच्युत महाराज येथे हृदय बधिरीकरण तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक श्यामसुंदर भडांगे सरांशी. अभिषेक सर, आपण EECP उपचार पद्धती संदर्भात जाणून घेतो आहोत, तर हे जी उपचार पद्धती आहे ही किती फायद्याची आहे आणि या फायदा होत तर असेलच नक्कीच, पण याच्यामध्ये काही नुकसानही आहे का, याविषयी काय सांगाल?
कुठली पण जेव्हा आपण उपचार पद्धतीच्या बाबतीत जेव्हा पण आपण काही डिस्कशन करतो तर त्याच्यात दोन गोष्टी राहतात, एक तर इफेक्ट आणि साईड इफेक्ट. पण याच्यात मला सांगायला आवडेल की जसं प्रत्येक गोष्टीला काही ना काही अपवाद राहतो, तर ही EECP उपचार पद्धती साईड इफेक्ट या गोष्टीसाठी एक अपवादात्मक गोष्ट आहे. तर याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला जे जे याचे फायदे आहेत ते भरपूर सारे फायदे सांगू शकतो, पण याच्यात कुठलाही या उपचार पद्धतीमध्ये साईड इफेक्ट म्हणा किंवा ज्याच्यामुळे पेशंटच्या जीवाला धोका राहू शकेल असा याच्यात कुठलाही प्रकार नाही आहे. तर आणि फायद्यांच्या बाबतीत जर का आपण याच्या बोलायला गेलं ऍडव्हान्टेजेसच्या, तर याच्यात सगळ्यात पहिले कुठलाही बिना ऑपरेशनचा हा उपचार होतो. याच्यासोबत हा संपूर्णपणे वेदनारहित ही एक उपचार पद्धती आहे. याच्यामध्ये आपण या ट्रीटमेंट केल्यामुळे हृदयाचा जो ऑक्सिजन पुरवठा आहे हा ऑक्सिजन पुरवठा याच्यामध्ये आपला वाढतो आणि सोबतच पेशंट्सला जे जे औषधांची मात्रा ज्या पण याच्यात सुरू राहतात, तर जसं जसं आपले EECPच्या सिटिंग्स होत राहतात तर तसं तसं पेशंटच्या ज्या औषधाच्या रिक्वायरमेंट आहेत लागणाऱ्या, म्हणजे डोस आहेत, हे डोसेस सुद्धा धीरे धीरे पेशंटचे कमी होतात.
हं. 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 अच्छा.
त्याच्यानंतर या उपचार पद्धतीमध्ये एक मला सांगायला आवडेल की या उपचार पद्धतीमध्ये जवळपास 30 ते 40 सिटिंग्स राहतात, म्हणजे रोज आपल्याला 1 तास ही उपचार पद्धती करायची आहे.
अच्छा. हं, हं.
तर काही लोकांना 30 दिवसांची राहते, काही लोकांना 35 दिवसांची राहते किंवा काही लोकांना पूर्ण 40 दिवसांपर्यंत सुद्धा आपल्याला द्यावयाची गरज भासते.
अच्छा. सर, आता तुम्ही सांगितलं की 30-40 इतक्या दिवसापर्यंत आपल्याला ही उपचार पद्धती देता येते, पण ही जी उपचार पद्धती आहे ही 40 दिवसांपर्यंतच आहे की पेशंटला नेमका किती कालावधी लागतोय याच्याकडे बघून आपल्याला ती उपचार पद्धती करावी लागते?
याच्यात ॲक्च्युली असं राहतं की पेशंटच्या हार्टची जी कंडिशन आहे, पेशंटचं ऑलरेडी पंपिंग कपॅसिटी म्हणजे इजेक्शन फ्रॅक्शन किती आहे, एखाद्या पेशंटचं जर काही इजेक्शन फ्रॅक्शन खूप कमी असेल की 15-20% इजेक्शन फ्रॅक्शन आहे किंवा 25% आहे, तर अशा लोकांना आपल्याला पूर्ण 40 ट्रीटमेंटचा प्लॅन करावा लागतो.
हं. हां. बरोबर. हं. अच्छा.
किंवा काही लोकांचं जर का इजेक्शन फ्रॅक्शन चांगलं आहे आणि त्यांना फक्त आपण बाकी गोष्टींसाठी जर का ट्रीटमेंट देत आहोत तर बऱ्याचशा लोकांना स्टँडर्डाइज एक 30 ते 35 ट्रीटमेंटमध्ये सुद्धा बऱ्यापैकी यांना आराम पडून जातो.
हं, हं. अच्छा. मग सर, सर्वसाधारण याला किती वेळ द्यावा लागतो आपल्याला?
याच्यात आपल्याला जवळपास 40 दिवसांचा कालावधी, रोज 1 तास जरी आपण पकडतो आहे आणि एक हप्त्यामधून आपण 6 दिवसांची ट्रीटमेंट प्लॅन करतो, ही एक दिवस याच्यात वीकली ऑफ राहतो, तरी जवळपास एक 40 दिवसांचा कालावधी आपल्याला याच्यात लागतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा. मग सर, ही जी EECP उपचार पद्धती आहे ही पद्धत सध्या कुठे उपलब्ध आहे आणि या संदर्भात जर श्रोत्यांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल किंवा आपल्या अमरावतीमध्ये नेमकं कुठे कुठे आहे याविषयी काय सांगाल?
EECP उपचार पद्धती आजपर्यंत आपल्याकडे म्हणजे अमरावतीमध्ये उपलब्ध नव्हती.
हं.
ही जे मेट्रो सिटीज आहेत तिथेच ही उपचार पद्धती अवेलेबल होती. पुणे, मुंबई, नागपूर अशा ठिकाणीच या उपचार पद्धती अवेलेबल होत्या.
हं.
पण आता रुग्णांच्या सेवेसाठी आपण अमरावतीमध्ये सुद्धा ही जी उपचार पद्धती आहे ही एक उपचार पद्धती सुरू केलेली आहे. आणि ही उपचार पद्धती जी आहे ही Bhadange dental and health care, Datta palace, Gandhi Chowk, Amravati येथे उपलब्ध आहे.
अच्छा. हं. हां. हं.
तर ज्याही रुग्णांना याचा फायदा घ्यायचा आहे, याच्याविषयी माहिती घ्यायची आहे किंवा ज्या रुग्णांनी ही उपचार पद्धती ऑलरेडी घेतली आहे त्यांच्यासोबत काही बोलून अजून काही डाऊट्स असतील तर क्लिअर करायचे आहेत, तर हे लोक तिथे येऊन या गोष्टी करू शकतात.
अच्छा. हं. नक्कीच श्रोते हो, आनंदी हृदय हे निरोगी हृदय आहे. आनंदी राहणं आणि दीर्घायुष्य जगणं हे नक्कीच आपल्या हातात आहे. श्रोते हो, आपण या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत श्री संत अच्युत महाराज येथे हृदय बधिरीकरण तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक श्यामसुंदर भडांगे सरांशी.
सर, आपण EECP ह्या जो उपचार पद्धती आहेत, या उपचार पद्धतीकरता साधारणतः खर्च किती प्रमाणात येतो? कारण सर्वसाधारण व्यक्तींना हा खर्च झेपवणारा आहे आणि नसेल तर त्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं?
जेव्हा पण कुठली पण उपचार पद्धतीचे इतके जास्त फायदे असतात तर सर्वसामान्य लोकांना हे नक्कीच वाटणार की अरे बापरे, ही तर उपचार पद्धती ज्याच्यात कुठलंच काही वेदना नाही आहेत, काही ऑपरेशन नाही करायचं आहे आणि फायदे खूप जास्त आहेत, तर अशी उपचार पद्धती बाकी उपचारांपेक्षा तर नक्कीच महागडी राहणार.
हं. हं.
पण इथे सुद्धा मला परत एकदा सांगायला आवडेल की ही उपचार पद्धती यात सुद्धा अपवादात्मक आहे.
अच्छा.
जे सध्याला जे बायपास सर्जरीसाठी जेवढे पैसे लागतायत किंवा अँजिओप्लास्टीला जेवढे पैसे लागतायत त्याच्यापेक्षा सुद्धा या उपचार पद्धतीचा खर्च हा बराचसा कमी आहे आणि सर्वसामान्य रुग्णांच्या खिशाला ही उपचार पद्धती मी नक्कीच सांगू शकतो की परवडणारी आहे.
हं. अच्छा. अच्छा. अच्छा, अच्छा.
त्याच्यामुळे लोक याचा खूप जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा.
नाही, बरोबर. कारण कसं आहे, कुठलीही उपचार पद्धती म्हटली आणि ती नवीन म्हटले की नव्याने सुरू झाल्यामुळे त्याचे भरपूर पैसे आजकाल डॉक्टर लोक कमावतात अशी सर्वसाधारण श्रोत्यांची मानसिकता झालेली असते. आणि तुम्ही एक खूप चांगली आनंदाची बातमी सांगितली की अगदी कमीत कमी खर्चामध्ये ही थेरपी आपल्याला इथे मिळणार आहे आणि नक्कीच आपलं आरोग्यही आपल्याला चांगलं ठेवता येणार आहे. सर, आपल्या या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे, तर आता जाता जाता आपण आमच्या श्रोत्यांना काय आवाहन कराल?
सर्वप्रथम EECP therapy जी आहे तर याचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. आणि याच्यात दोन गोष्टी मला आणखीन एक सांगायला आवडतील की याच्यामध्ये आपण जसं हृदयाची पंपिंग कपॅसिटी वाढवतो त्याच्यासोबत जिथे जिथे हृदयातील धमन्यांमध्ये ब्लॉकेजेस आहेत तिथे तिथे नॅचरल बायपास या उपचार पद्धतीमुळे तयार होतात.
हं. हं. हं.
म्हणजे छोट्या छोट्या ज्या रक्तवाहिन्या आहेत जिथे ब्लॉक आहे त्याच्या आजूबाजूला भरपूर साऱ्या लाखोंच्या हजारोंच्या नंबरमध्ये तिथे रक्तवाहिन्या तयार होतील आणि त्याच्यामार्फत ब्लड सप्लाय हा हृदयाला मिळणार.
हं. अच्छा.
आणि सोबतच या उपचार पद्धतीचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे तर मी अगोदरच सांगितलं, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की उपचार कोणी घ्यावा किंवा न घ्यावा हा तर नंतरचा मुद्दा आहे, पण सध्या काहीतरी आपल्या अमरावतीमध्ये एक नवीन गोष्ट आलेली आहे तर ॲटलिस्ट मला असं वाटतं की याची माहिती प्रत्येकाने घ्यावी आणि मग नंतर ठरवावं की बाबा आपल्याला हा उपचार करायचा आहे की नाही करायचा आहे.
हं. हं. अच्छा. हं. अगदी बरोबर. खूप छान सर तुम्ही सांगितलं की नवीन उपचार पद्धती नेमकी काय आहे, कशी आहे हे समजून घेऊन त्याचा जर उपयोग आणि फायदा आपण करून घेतलात तर नक्कीच आपण आपल्या खिशालाही ते परवडतं, आपलं आरोग्यही नक्कीच चांगलं राहतं. श्रोते हो, EECP या उपचार पद्धतीकरता आपण संपर्क साधू शकता या पत्त्यावर.
ही Bhadange dental and health care, Datta palace, Gandhi Chowk, Amravati येथे उपलब्ध आहे.
हां. श्रोते हो, मला जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटेल, दररोज जर केला व्यायाम, आहारात थोडासा बदल करत न चुकता केला योगा आणि प्राणायाम, हे पाळलेत नित्यनियम, वजन राहील नेहमी आटोक्यात, मग कशाला येईल वजनाचं टेन्शन. हे तर आहे आरोग्यदायी जीवनाचं मंत्र, आरोग्यदायी जीवनाचं मंत्र. म्हणून श्रोते हो, आपलं आरोग्य जपा, सुखी राहा आणि आनंदित जीवन जगा आणि दुसऱ्यांनाही आनंदित जगू द्या. सर, आपण इथे आलात आणि इतकी छान माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद, नमस्कार.
Thank you, धन्यवाद.
श्रोते, आत्ताच आपण विविधांतर्गत हॅलो डॉक्टर या कार्यक्रमात हृदयविकार आणि नवीन उपचार पद्धती या विषयावर श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावती येथील हृदयरोग बधिरीकरण तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक श्यामसुंदर भडांगे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी साधलेला संवाद ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्नेहल ठाकरे यांचं, तांत्रिक सहाय्य संजय किटुकले यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.